हॅलो एव्हरीवन, नमस्कार, गुड मॉर्निंग. सगळे कसे आहात? I hope तुम्ही आनंदीच असाल. तर आज ना मी सकाळी पाच वाजता उठली, पण तरी काम काही संपत नाही आहे, कारण आज होती प्राकवीची सकाळ सकाळी शाळा. तर सोमवार असल्यामुळे खूपच काम होतं, कारण सकाळी पाच वाजता उठली, स प्राकूसाठी नाश्ता टिफिन सगळं तयार केलं, किचनमध्ये वगैरे सगळं आवरलं, टिफिन वगैरे केला, तिला सोडून आली. त्यानंतर सकाळी बाहेर सगळं बाहेरचं सर्व आवरलं. सकाळी मी उठली ना तेव्हा दरवाजाची पूजा वगैरे केली, दिवे वगैरे लावले, तुळशीला दिवा वगैरे सगळं झालं. पण काय आहे ना, किराणा आणला ना तो सगळा परत मग मी आता टा वेळ भेटला म्हणून भरला, तर परत पूर्ण घाण झाली, कारण ती उठल्यावर ती नाश्ता सोफ्यावर करून बसूनच करते, ते ते घाण झाली, पोहे वगैरे सांडले वगैरे. आणि सकाळी बाकीचं इतर किरकोळ कामं आवरली तर खूपच पसारा झाला, कारण की मॉल्समधून भाजीपाला वगैरे आणलेला, ते फ्रीजमध्ये सगळं व्यवस्थित केलं, किराणा वगैरे आणला तर ते डबे वगैरे सगळे व्यवस्थित किराणा भरला वगैरे. तर हा वेळ होऊन गेला आवरत आवरत. तर अशा रीतीने जे आहे ना, कधी कधी रुटीन मतलब डेली फिक्स नसतंच असं झालेलं आहे, कारण की काही ना काही एखादी गोष्ट एक एक एखादी काम वेगळं असतंच डे डेली रुटीनमध्ये. तर फटाफट झाडू काढून घेतला, झाडू झाल्यानंतर मग म्हटलं चला फटाफट पोछा मारून घेते. तर बेडरूममध्ये आली, ते बेडशीट वगैरे सगळं व्यवस्थित केली, उशीची कवर वगैरे सगळं चेंज केलं आणि मग बेडरूममध्ये छानपैकी असा जो आहे पोछा मारला. मग किचनमध्येही तसंच केलं, सगळं आधी प्लॅटफॉर्मवर क्लीन केलं आणि त्यानंतर मग झाडू मारून सगळं व्यवस्थित करून पोछा मारला. आणि हॉल टी व्हीजवळ खूप घाण झाली होती, तिथे सगळं सगळं स्वच्छ जे फ्लावर पॉट आहेत ते सगळे पुसले वगैरे, मग नंतर पोछा लावला हॉलमध्ये. तर अशी किरकोळ कामं असतात ना, तर ते त्यांच्यासाठीच खूप वेळ लागून जातो. तर विंडो क्लीन करायचं म्हटलं की पडदे नीट व्यवस्थित हे करायचं म्हटलं, त्यानंतर हे टी व्ही युनिट वगैरे सगळं असतं व्यवस्थित क्लीन करावं लागतात. त्यानंतर सगळे भांडे जमा झालेले, तसं म्हटलं चला आधी सगळे भांडे वगैरे करून घेते. तर त्याच्यासाठी बी कसं असतं ना, इथे गॅलरी वगैरे नाही माझ्याकडे, तर पूर्ण किचनमध्येच भांडे वगैरे रोज करावे लागतात. तर तो मग सगळा जो कचरा आहे ना मी एका गाळणीत गाळून घेते. त्याच्यानं कसं ते जे आपलं वॉश बेसिन असतं ना, सिंकमध्ये जमा होत नाही, घाण अटकत नाही आणि कसं प्रॉब्लेम काही येत नाही, प्लंबर वगैरे बोलायचं कुठं काम ताणच पडत नाही. मग अशा रीतीने जे आहे ना मी छानपैकी जे गाळणीनं आधी सगळं कचरा पिशवीमध्ये काढून घेतला, त्यानंतर सगळे भांडे घासले. भांडे घासून झाल्यानंतर मग परतच व्यवस्थित पूर्ण प्लॅटफॉर्म धुतला वगैरे, ते नळ वगैरे धुतलं, बेसिंग वगैरे चांगलं छानपैकी घासून घेतलं. म्हणजे कसं सकाळी आवरून घेतलं ना, परत हे हे एक वेळा स्वयंपाक झाला की मग नंतर अजून करतच माणूस, पण हे सगळं नाश्ता वगैरे सगळं भांडकुंडे आवरले का मग छानपैकी अजून परत धुवून सण छान वाटतं च किचनमध्ये. त्यानंतर मग जे अर्धी बाहेरची पूजा झाली ती मंदिराची, तर हे घरातले आरती वगैरे राहून गेलेली. मग परत सकाळी तर पट घाईघाईने होत नाही ना, मग त्यामुळे म्हटलं चला आरामानेच करू. मग छानपैकी देवाची आंघोळ केली, त्यानंतर आरती केली, मग पोहे बनवलेले होते नाश्त्यामध्ये, ते पोहे वगैरे खाल्ले.
आणि असा हा सिम्पलचा मॉर्निंगचा माझा रुटीन होता. त्यानंतर नाश्ता करून भाजी पोळी बनवली, चण्याची भाजी बनवली, पोळ्या बनवल्या, दुपारचं जेवण. तर असे हे माझं डेलीचं रुटीन असतं. तर तुम्हाला माझे व्लॉग कसे वाटतात प्लीज सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, लाईक करा, कमेंट्स करा. आणि मी ही मतलब आधी मी हिंदीमध्ये करायची, पण कसं हिंदीमध्ये काय माहिती व्ह्यू येत नाही म्हणून मी मराठीत परत चालू केले व्लॉग बनवायला. तर प्लीज सपोर्ट करा. काही मतलब वाटलं माझ्या भाषेमध्ये चुकी तर त्याच्यासाठी मला माफ करा, कारण की मी इम्प्रूव्ह करते, कारण की तीन तीन लँग्वेज मला बोलावं लागतं, त्यामुळे टोन कसा थोडा वेगळा येतो आहे, कारण की मी गुजरातमध्ये राहते, गुजराती आपण मराठी असल्यामुळे मग मराठी बोलतो आणि आम्ही ग्रामीण भागातले असल्यामुळे आम्ही असं नॉर्मली फोनवरती या सगळ्यांशी अहिराणीत बोलतो. तर चला मग असा हा नॉर्मल व्हिडिओ होता माझा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye, Radhe Radhe.